एखादा दिवस उठायला जरा late झाला की नाही तर खूपच धांदल उडते. तुमचंही असंच होतं का? नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि आज जरा उठायला जरा नाही, खूपच late झाला, अर्धा तास late उठले, त्यामुळे स्वयंपाकालाही खूप वेळ झाला. तरी पण मी टायमिंगमध्ये स्वयंपाक आवरण्याचा प्रयत्न केला आणि ह्यांचा डब्बा देण्याचा प्रयत्न केला आणि मी बरोबर टायमात डब्बा दिलेला आहे, नाहीतर मग काय यांचा ओरडा खायला रिकामीच होते. मग बरोबर यांचं आवरलं, कारण की मला पुढं आणि मला सुद्धा वेळ होतं कामाला जायला, त्यामुळे डब्बा वेळेवर गेला की सगळंच मग वेळेवर होऊन जातं नाही का. आणि सकाळ सकाळच मी मंदिरातही जाते आणि सगळ्यांचं तसंच होतं घाई गडबड, आणि मेन सकाळचीच घाई असते, संध्याकाळचं काही नसतं. आणि सगळं आवरून आणि दुपारी जायचं होतं वास्तुशांतीमध्ये, तिथंही मी काही घरात जेवणार नव्हते, ह्यांच्यापुरता डब्बा बनवणार होते, ह्यांच्यापुरत्याच चपात्या करणार होते, करत तरीही पीठ हे मळावंच लागतं, परातही काढावीच लागते, असं काम आहे. मग मी दुपारी काय वास्तुशांतीच्या जेवणातच जेवले आणि जेवण अतिशय मस्त होतं आणि चवीलाही छान होतं. मी सगळा मेन्यूचा आहे ना व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला, बासुंदीही होती खरं ती त्या कोपऱ्यात होती त्यामुळे ती आली नाही आणि मला थोडी लाज वाटेल ती पब्लिकमध्ये, म्हणून मी तेवढाच व्हिडिओ केला आणि मस्त जेवण असं पोट भरून जेवण घेतलं.